नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार सरणी या आपल्या चॅनेलवर. आपण नेहमी म्हणतो, मीठ नसलेला पदार्थ म्हणजे जणू जीव नसलेलं अन्न. पण वास्तुशास्त्र सांगतं, मिठाचं चुकीचं हाताळणं म्हणजे नशिबाचं संतुलन बिघडवणं. हो मित्रांनो, मीठ फक्त चवीसाठी नाही, तर आपल्या जीवनातील ऊर्जेचं शुद्धीकरण, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. जसं मीठ अन्नातलं कडूपण संपवून चव वाढवतं, तसंच योग्य पद्धतीने वापरलं तर ते घरातील नकारात्मकता शोषून घेतं. पण चुकीने वापरलं तर हाच मीठ अडचणी, मतभेद आणि थकवा निर्माण करतो. आज आपण जाणून घेऊया मिठाच्या बाबतीत या गोष्टी कधीच करू नका आणि का. एक, हातोहात मीठ देणं टाळा. बऱ्याच जणांना वाटतं मीठ देणं म्हणजे फक्त एक वस्तू देणं, पण वास्तू सांगतं मीठ म्हणजे ऊर्जेचं माध्यम. जेव्हा दोन व्यक्ती हातोहात मीठ देतात तेव्हा त्यांच्यातील ऊर्जेचं नैसर्गिक संतुलन तुटतं. जर त्या क्षणी एकाचा मूड वाईट असेल तर ती नकारात्मक ऊर्जा दुसऱ्याकडे जाते. यामुळे संबंधांमध्ये गैरसमज, कटुता आणि वादविवाद वाढतात. उदाहरण, कधी लक्ष दिलं आहे का, काही वेळा छोट्या गोष्टींवरून सतत वाद होतात किंवा मित्राशी बोलणं थंड होतं. हे ऊर्जेचं डिस्टर्बन्स असू शकतं आणि त्यात मिठाचाही वाटा असतो. उपाय, हातोहात देऊ नका, टेबलावर ठेवा किंवा थाळीतून घ्यायला सांगा. हे अगदी साधं नियम असलं तरी ऊर्जेच्या दृष्टीने खूप प्रभावी आहे. दोन, मीठ ओलं ठेवणं टाळा. मीठ ओलं झालं म्हणजे त्यातली शुद्ध ऊर्जा नष्ट होते. ओलं मीठ जंतू वाढवतं आणि त्याचबरोबर घरातील स्थिर ऊर्जेला थांबवतं. जेव्हा मीठ ओलसर असतं तेव्हा ते सतत नकारात्मक कंपन शोषतं आणि जर आपण ते बदललं नाही तर तीच नकारात्मकता घरात परत फिरते. वास्तुशास्त्र सांगतं, ओलं मीठ म्हणजे थांबलेली समृद्धी. पैसा येतो पण टिकत नाही आणि मन नेहमी थकलेलं वाटतं. उपाय, मीठ नेहमी काचेच्या किंवा मातीच्या भांड्यातच ठेवा. ते ओलं झालं की लगेच बदलून नवीन ठेवा. यामुळे घरातला ऊर्जेचा प्रवाह ताजा राहतो. तीन, मिठाचं पाणी वापरल्यानंतरची मोठी चूक. बऱ्याच जणांना माहिती असतं की मिठाचं पाणी घरात पुसण्यासाठी वापरतात. हे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे. पण चूक इथे होते जेव्हा आपण ते पाणी झाडांवर, घरासमोर किंवा अंगणात ओततो. ते पाणी आधीच नकारात्मक ऊर्जा शोषलेलं असतं. ते जमिनीवर टाकल्याने तीच ऊर्जा पुन्हा परत घरात येते. योग्य उपाय, ते पाणी नेहमी घराच्या बाहेरच्या नाल्यात टाका आणि पुसण्याचं कपडं नीट धुवून कोरडं करा. हवं तर शेवटी थोडं कपूर किंवा गंधक घराच्या कोपऱ्यात पेटवून ठेवा. यामुळे उरलेली नकारात्मकता पूर्ण नष्ट होते. चार, मीठ आणि साखर एकत्र ठेवणं टाळा. ही चूक फार साधी वाटते पण परिणाम गंभीर असतो. वास्तुशास्त्र सांगतं, मीठ हे अग्नितत्वाचं प्रतीक आणि साखर जलतत्वाचं. ही दोन्ही विरोधी तत्व एकत्र ठेवलं की ऊर्जेचा संघर्ष निर्माण होतो. यामुळे घरात गोंधळ, वाद आणि खर्च वाढतो. उदाहरण, काही घरात साखर मीठ एकत्र ठेवलं जातं आणि त्या घरात नेहमी छोट्या छोट्या अडचणी येतात. ते अगदी या ऊर्जेच्या टक्करमुळे होतं. उपाय, साखर उत्तर दिशेला ठेवा कारण ती शांती आणि समाधानाचं प्रतीक आहे. मीठ दक्षिण पूर्व दिशेला ठेवा कारण ती अग्नी आणि शक्तीचं प्रतीक आहे.
पाच. जुनं किंवा उघडं मीठ ठेवू नका. जुनं मीठ म्हणजे जणू ऊर्जेने रिकामं झालेलं द्रव्य. ते घरात थकलेली ऊर्जा निर्माण करतं. लक्षणं: घरात गोंधळ, झोप न लागणं, मन शांत न राहणं, हे सगळं जुन्या मिठाच्या ऊर्जेमुळे असू शकतं. उपाय: दर महिन्याला मीठ बदलून टाका. जुनं मीठ पाण्यात मिसळून बाहेर ओता. कधीही त्याच डब्यात नवीन मीठ भरू नका, आधी तो स्वच्छ धुवून सुकवा. सहा. पूजा घरात मीठ ठेवणं टाळा. पूजा घर म्हणजे घरातील सर्वात पवित्र जागा. ती सकारात्मक स्पंदनांनी भरलेली असते. पण मीठ हे शोषक द्रव्य आहे. ते देवघरातील कंपन शोषून घेतं, ज्यामुळे देवस्थळातील ऊर्जा कमी होते. उदाहरण, अनेक वेळा आपण देवघरात प्रसाद ठेवताना त्यात मीठ असलेले पदार्थ ठेवतो, पण हे टाळावं. देवतेसमोर फक्त गोड पदार्थ, दूध किंवा फळं ठेवणं शुभ असतं. सात. रात्री मीठ देणं टाळा. रात्रीचा काळ म्हणजे चंद्र आणि मनशांतीचा काळ. त्यावेळी मीठ देणं म्हणजे त्या शांतीच्या ऊर्जेला तोड देणं. लोकश्रद्धेनुसार यामुळे धनहानी आणि वैचारिक अस्थिरता वाढते. वास्तुशास्त्राच्या भाषेत एम डॅश रात्री मीठ दिलं की चंद्र तत्वाची ऊर्जा कमकुवत होते. उपाय: जर गरज असेल तर टेबलावर ठेवा, पण हातोहात देऊ नका आणि शक्यतो सूर्यास्तानंतर मीठ वापरणं टाळा. आठ. अतिरिक्त रहस्य: मिठाचा शुद्धीकरण उपाय. जर घरात वातावरण जड वाटतंय, मन अस्थिर आहे, तर रविवारी किंवा गुरुवारी खालील उपाय करा. एका काचेच्या वाटीत पाणी आणि मीठ मिसळा. ते घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवा. ते पाणी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. दर रविवारी ते पाणी बदलून टाका. असं नियमित केल्यास घरात शांतता, स्थैर्य आणि आर्थिक वृद्धी जाणवते. मित्रांनो, मीठ हे छोटं असलं तरी त्याचं महत्त्व प्रचंड आहे. ते शरीरात चव वाढवतं आणि घरात ऊर्जेचं संतुलन राखतं. जर आपण मीठ योग्य पद्धतीने वापरलं तर ते जीवनात शांती, समाधान आणि समृद्धी घेऊन येतं. पण जर चुकीने वापरलं तर तेच मीठ कडूपणा बनतं. म्हणून आजपासून या गोष्टी लक्षात ठेवा, घरातील प्रत्येक कोपरा आनंदी, प्रसन्न आणि ऊर्जेने भरलेला राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि मराठी विचार सरणी चॅनेल Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका विचारपूर्ण, ऊर्जादायी विषयासोबत. धन्यवाद.